नमस्कार, श्री स्वामी समर्थ. महिलांनी सकाळी उठताना ह्या पाच गोष्टी अवश्य करा.
आपल्याला आपण असं याप्रमाणे उठायचं आहे. आपण असं पटकन उठल्यानंतर आपली जी मणके वगैरे आपले जे सा हे असतात तर ते ते विश्रांती घेतलेली असते. पटकन जर उठलो तो आपल्याला एका वेळेस सहा म्हणजे अटॅकसुद्धा येऊ शकतो. त्याच्यामुळे आपण असं कधीही करायचं नाही. आणि उठल्यानंतर प्रथम आपल्याला करदर्शन घ्यायचं आहे. कराग्रवस्ते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुलेचे गोविंद. चाळीस दिवसांना नमस्कार करायचा आहे. आणि मी माझं खूप छान म्हणजे माझा हा संपूर्ण दिवस हा चांगला जा जावा देवाच्या कृपेने. याप्रमाणे आपलं दर्शन करून आपल्याला याप्रमाणे डोळ्याला लावायचं आहे. आणि सर्वप्रथम आपण रात्री जर ब्रश करून झोपतोच, जे आपली तोंडाची लाळ जी आहे त्याप्रमाणे आपल्याला डोळ्यामध्ये लावायची आहे. लावल्यानंतर आपल्याला रात्रभर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी आपण ठेवतो, तर ते पाणी आपल्याला तुम्हाला जर कोमट जर क कोमट करायचं असेल तर तसं करू शकता. आणि याप्रमाणे आपल्याला पाणी प्यायचं आहे. याप्रमाणे आपण म्हणजे तुमचं करू शकता. याप्रमाणे आपल्याला चालायचं आहे.